स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव दोन हजार चोवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची एकशे ऐंशी रुपये, गुंटूर मिरची दोनशे वीस रुपये, लवंगी मिरची दोनशे वीस रुपये, बॅडगी मिरची दोनशे नव्वद रुपये, कश्मीरी मिरची चारशे ऐंशी रुपये किलो. तर यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरे तीनशे चाळीस, धणा एकशे साठ, खोबरे राजापुरी एकशे चाळीस. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
धैर्यशील मानेंचा पराभव दिसू लागल्यानेच नेत्यांच्या पायाखालची वाळू सरकली. स्वाभिमानीच्या दाव्याने राजकीय चर्चांना उधाण. महायुतीचे हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांचा पराभव दिसू लागल्यानेच इस्लामपूर मतदारसंघातील स्थानिक नेत्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. त्यामुळेच आपल्या अपयशाचे खापर फोडण्यासाठी भाजपचे जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील यांच्यावर आरोप सुरू आहेत, अशी टीका स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आज येथे पत्रकार परिषदेत केली. राजू शेट्टी हेच यावेळच्या विजयाचे दावेदार असल्याचे ते म्हणाले. संघटनेचे प्रवक्ते ॲडव्होकेट शमशुद्दीन संदे, जिल्हाध्यक्ष पोपट मोरे, भागवत जाधव, जगन्नाथ भोसले, शिवाजी पाटील यांनी येथे पत्रकार परिषद घेतली. संदे म्हणाले, महायुतीने साम दाम दंड भेद आयुधांचा वापर करूनही उमेदवार विजयी होत नाही याची त्यांना खात्री पटली आहे. अपयशाचे खापर कोणावर फोडायचे म्हणून निशिकांत पाटील यांनी राजू शेट्टींचा प्रचार केल्याचा कांगावा सुरू आहे. सर्वसामान्यांच्या जीवावर शेट्टी यांनी निवडणूक लढवली. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील एकाही प्रस्थापित नेत्याची सहानुभूती त्यांना मिळाली नाही. भागवत जाधव म्हणाले, सामान्य मतदारांच्या शेतकऱ्यांच्या पाठिंब्यावर राजू शेट्टी लढले. निवडणूक लढवण्यासाठी पन्नास रुपयांपासून ते एक लाख रुपयापर्यंतची मदत सामान्य लोक, ऊस उत्पादकांनी केली. प्रहार संघटना व इतरांनी प्रचार यंत्रणा राबवली. भाजपचे जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील यांनी प्रचार केल्याचा आरोप धादांत खोटा आहे. पराभवाच्या शंकेने त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. धैर्यशील माने यांनी आठ हजार दोनशे कोटी रुपयांचा निधी दिल्याचा कांगावा केला, मात्र तरीही अखेरच्या टप्प्यात माने तिसऱ्या क्रमांकावर जाणार याची विरोधकांना जाणीव झाल्यानेच हे आरोप सुरू आहेत. मुख्यमंत्र्यांनी करोडो रुपये या मतदारसंघात आणले, मात्र ते मतदारांपर्यंत पोहोचले नसल्याची लोकांमध्ये चर्चा आहे. हे पैसे कसे पचवायचे म्हणून त्यांच्यात आपापसात भांडणे लागली आहेत. प्रचाराचा बेबनाव करून स्वाभिमानी संघटनेत वाटणीचा प्रयत्न करत आहे.
स्वाभिमानी शेतकरी संघटना गेल्या पाच वर्षापासून अहोरात्र लढत्या. राजू शेट्टी साहेब यांनी पाचशे बावीस किलोमीटर यांनी पायी यात्रा काढली. त्याचबरोबर प्रयाग चिखली ते नरसोबाची वाडी सानुग्रह अनुदानासाठी लोकांच्यापर्यंत पोचले. पण काही मंडळी गेले काही दिवस राजू निशिकांतदादा पाटील यांनी राजू शेट्टी साहेबांचा प्रचार केला असं सांगत आहे, हे साफ चुकीचं आहे. कारण स्वाभिमानी शेतकरी संघटनाचा कार्यकर्ता, पदाधिकारी सर्व पायाला भिंगरी घालून चालत होते, पण धैर्यशील माने यांचा पराभव दिसत असल्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. त्यामुळे बिनबुडाचे आरोप हे स हे महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, मा महायुतीचे कार्यकर्ते निशिकांत पाटील यांच्यावर बेछूट आरोप करत आहेत.